नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे वितरण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे. त्यामुळे राज्यातील आणि देशातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. परंतु या पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा आठवा हप्ता आज खात्यात येणार का, यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. आणि पीएम किसानचा एकविसावा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज येणार या संदर्भामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, देशातील नऊ कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये आज पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी ठीक अकरा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग, ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी, ज्या ज्या शेतकऱ्यांचं आधार सीडिंग आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडे ऑलरेडी आपलं फार्मर आयडी आहे या शेतकऱ्यांनाच फक्त पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. इतर कोणत्याही शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होणार नाहीत. ज्या शेतकऱ्यांचं फार्मर आयडी नाही त्यांना जमा होणार नाहीत. ज्या शेतकऱ्यांचा लँडचा प्रॉब्लेम आहे त्यांनाही हे पैसे जमा होणार नाहीत. ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नाही त्या त्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. आणि ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली नाही त्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार नाहीत. पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे पैसे ज्या शेतकऱ्यांचे सगळे कामे ओके आहेत त्यांनाच या एकविसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती सध्या आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत आणि जवळपास दोन हजार कोटीच्या जवळपास निधी आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ठीक अकरा वाजता डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे. परंतु शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला आहे की सर, पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली, आज पीएम किसानचा हप्ता येणार आहे, पण पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का, हा शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण इथून पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर पीएम किसानचा एकविसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली. मागे काही काळामध्ये पीएम किसान नमो शेतकरीचे हप्ते एकत्र आले, परंतु आता पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याबरोबर नमोचा आठवा हप्ता येणार का यावर प्रश्नचिन्ह अद्यापही निर्माण झालेला आहे. परंतु मला वाटत नाही की या पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येईल, कारण की नमो शेतकरीचा हा आठवा जर हप्ता यायचा असेल तर राज्य सरकारला एक जी आर काढावा लागतो. जी आर काढून निधीची तरतूद करावी लागते. निधीची तरतूद केल्यावर तो निधी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करावा लागतो आणि नंतर त्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत असतं. ही सगळी प्रक्रिया असते आणि यामधली कुठली प्रक्रिया राज्य सरकारने पार केलेली नाही आणि कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून कुठलंही स्पष्टीकरण नमो शेतकरीच्या आठव्या संदर्भामध्ये, आठव्या हप्त्याच्या संदर्भामध्ये दिले देण्यात आलेलं नाही. त्यामुळे पीएम किसानचाच एकविसावा हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहेत. नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचे पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. शेतकऱ्यांना वाटतं की पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार, नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये आमच्या खात्यामध्ये आज जमा होतील असं शेतकऱ्यांना वाटत होतं, परंतु असं कुठलंही होणार नाही. नमो शेतकरीच्या हप्त्यासंदर्भात राज्य सरकारने कुठलीही तरतूद केलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरीच्या फक्त आठव्या हप्त्याचं वितरण होणार नाही, पण पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. त्यामुळे आज फक्त दोनच हजार रुपये पीएम किसानचे जमा होणार. नमो शेतकरीच्या हप्त्याचं कुठलंही वितरण आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.